हुपरी परिसरातील अवैध धंदे आणि अंमली पदार्थांची विक्री बंद व्हावी या मागणीसाठी युवा सेनेच्या वतीनं हुपरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर ठिय्या आंदोलन झालं. ज्या पक्षाचे मुख्यमंत्री राज्याचा कारभार बघतायत त्याच पक्षाच्या युवा कार्यकर्त्यांनी मोर्चा काढल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी परिसरात अवैध धंदे आणि अंमली पदार्थांची तस्करी वाढली आहे. त्यामुळे तरुणाई व्यसनाधीन होऊन गुन्ह्यांचं प्रमाण वाढलंय. या विरोधात युवा सेनेच्या वतीनं हुपरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन झालं. नशिले पदार्थ सहज मिळत असल्यानं कोवळ्या वयातच अनेक जण उद्ध्वस्त होत आहेत, तर बेकायदेशीर धंदे खुलेआम सुरू आहेत. या विरोधात निघालेल्या मोर्चामध्ये गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव, युवा सेना सदस्य शिवाजी जाधव सहभागी झाले होते. अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी या मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक चौखंडे यांना देण्यात आलं. या मोर्चात अजित सुतार, राजेंद्र पाटील, रविशंकर चिटणीस, बंडा वायंगडे, पूनम पाटील, भरत मेथे, संजय वायंगडे, बाळासाहेब मुधाळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.